नोटीस आली आहे सर.
दिलासा दिलेला आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे, पाच रुपयाचं अनुदान अनुदान दिलेलं आहे. काय नेमका निर्णय आहे?
नाही, दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आहेत, दुधाचे भाव कमी झालेले आहेत आणि या दिवसामध्ये ते भाव कमी होत असतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मागच्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झालेला आहे की पाच रुपये लिटर याचं अनुदान आम्ही शेतकऱ्यांना, दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. मला वाटतं एक मोठा दिलासा दूध उत्पादक शेतकऱ्यांना या बाबतीत मिळालेला आहे.
सर, भावना गवळी यांना आयकर विभागाची नोटीस आलेली आहे, कसं बघता याकडे?
नाही, आयकर विभागाच्या नोटीस सगळ्यांना येत असतात, त्याच्यामध्ये काही नवीन आहे का त्यांना एकट्यांना आली अशातला विषय कुठे नाही आहे. मला वाटतं काही त्रुटी असतील, काही आयकर विभागाच्या लक्षात आलेला असेल, त्यामुळे ती नोटीस आलेली असेल, त्यावर ते क्लिअरिफिकेशन देतील.
महाजन साहेब, जम्बो कोविड घोटाळा प्रकरणी दुसरा गुन्हा आज ताडदेव पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे. ईडी देखील याचा तपास करत आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडे हा वर्ग झालेला आहे. कसं पाहता, दहिसर आणि मुलुंड या ठिकाणी जे जम्बो कोविड सेंटर उभारण्यात आले होते त्या सदतीस कोटींचा गैरव्यवहार झाल्याचं पोलीस म्हणतात.
खरं अतिशय दुर्दैवी बाब आहे की ज्यावेळेला लोक बिचारे मृत्यूशी झुंजत होते, कोविड सारख्या महामारीने लोक त्या ठिकाणी मरत होते आणि त्यावेळेला मुंबई महापालिकेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला. म्हणजे डेड बॉडी रॅप करण्यामध्ये गुंडाळ्याच्या बॅगमध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर घोटाळा, ऑक्सिजनमध्ये घोटाळा, जे एस्टिमेट घेतले त्याच्यामध्ये घोटाळा, डॉक्टर नेमले त्याच्यामध्ये, कर्मचारी नेमले त्याच्यामध्ये घोटाळा. आणि म्हणून मला वाटतं सगळ्याच ठिकाणी या बाबतीमध्ये घोटाळा आहे. आज उद्धवजी काही सांगत असले, किती बोलत असले तरी मला वाटतं सगळं उघड झालेलं आहे, त्याचं बिंब आता फुटलेलं आहे. आणि म्हणून अधिकारी त्या बाबतीमध्ये चर त्या ठिकाणी तपास करता आहेत. मग ईडी असेल, ई ओ डब्ल्यू असेल, काय जे असेल, ए सी बी असेल, ते सगळे या बाबतीत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.